नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, ज्यांचे दोन हजार पंचवीसचे फॉर्म आहेत किंवा ज्यांनी दोन हजार पंचवीसमध्ये मागेल त्याला सौर पंप योजनेमध्ये पेमेंट केलंय, त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. लवकरच त्यांच्यासाठी कंपन्या ऍड होणार आहेत. पंचवीस सप्टेंबरपासून जे नवे फॉर्म आहेत त्यांच्यासाठी कंपन्या वेंडर लिस्टमध्ये ऍड होणार आहेत. कन्फर्म डेट नाही, पण शंभर टक्के कंपन्या ऍड होणार आहेत. डिटेल माहितीसाठी आपला मेंबरशिप ग्रुप जॉईन करू शकता. आपल्या मेंबरशिप ग्रुपचे शंभर टक्के रिझल्ट आहे. मेंबरशिप ग्रुप जॉईन केल्यानंतर तुम्हाला शंभर टक्के कंपनी सिलेक्ट करता येते, कारण का आपल्या मेंबरशिपवर कंपनी येण्याआधी तुम्हाला इन्फॉर्मेशन भेटतात. आता कंपनी जर ऍड झाल्या तर भरपूर लोकांनी फॉर्म भरले आहेत, दोन हजार पंचवीसमध्ये पेमेंट केले आहेत, हजारो लोक आहेत. त्यामध्ये कंपनी कोटा एवढा येणार नाही. त्यासाठी कंपनीची आल्या आल्या वेंडर लिस्टमध्ये कंपनी ऍड झाल्या झाल्या तुम्हाला माहिती होणं खूप गरजेचं आहे. मेंबरशिप ग्रुप घेतल्यानंतर आपण कंपनी ज्या दिवशी येणार आहे त्या दिवशी सकाळपासूनच कंपनी येणार आहे याबद्दल माहिती देत असतो आणि कंपनी येण्या अगोदर पण काही वेळ आपल्याला ग्रुपवर माहिती भेटून जात असते. त्यामुळे तुम्हाला कंपनी शंभर टक्के सिलेक्ट करता येईल. जर आपण नवीन असाल, नवीन अर्ज केला असेल, दोन हजार पंचवीसमध्ये अर्ज केला असेल किंवा याच्या आधी पण केला असेल आणि कंपनी सिलेक्ट केली नसेल, तर शंभर टक्के मेंबरशिप ग्रुप जॉईन करा. आपली शंभर टक्के कंपनी सिलेक्शन होऊन जाईल. अजूनही काही इतर प्रॉब्लेम असतील, आपण मागेल त्याला सौरपंप योजना असेल, कुसुम असेल किंवा मेडा असेल, तरी ग्रुप जॉईन करा. त्याविषयी आपल्याला संपूर्ण डिटेल आपल्याला त्या ग्रुपवर पाहायला भेटेल. धन्यवाद.